नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्हाला हवी असणारी आनंदाची बातमी ही आज अखेर समोर आली असून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही बातमी स्वतः राज्यामधील प्रख्यात अशा लोकमत या न्यूजपेपरच्या वेबसाईटने जाहीर केली आहे. आणि या बातमीच्या हेडलाईननुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना वर्षाकाठी किती रुपये रक्कम मिळणार आहे, याबरोबरच या अपडेटमध्ये पुढे या योजनेचा येणारा सहावा हप्ता हा नेमका किती तारखेला मिळणार आहे याची देखील अगदी पुरावेसहित ठोस माहिती राज्य सरकारने जाहीर केली आहे. त्यामुळे सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग आज राज्य सरकारने जाहीर केलेल्या अपडेटनुसार केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा फायदा देण्यामध्ये येत आहे. तर राज्य शासन देखील केंद्राप्रमाणे राज्यामधील शेतकऱ्यांना नमो किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत आहे. तर लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढवण्यामध्ये येणार असल्याची घोषणा देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केली आहे. तर मग देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये आले. या वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील कैलासवासी वसंतराव नाईक स्मृती सभागृहामध्ये आयोजित करण्यामध्ये आला होता आणि यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री बोलत होते. तर मग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशामधील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळामध्ये आर्थिक मदत ही करण्यामध्ये येत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट सहा हजार रुपये वितरित करते. तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत ही देण्यामध्ये येत आहे. आणि आता राज्य शासन या निधीमध्ये तीन हजार रुपयाची वाढ करणार असून राज्य शासनाद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाद्वारे सहा हजार असे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य हे वितरित करण्यामध्ये येणार आहे. तसेच या मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारचा अर्थसंकल्प जाहीर करण्यामध्ये येणार असून या अर्थसंकल्पानंतर राज्य सरकार या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता वितरित करणार असल्याची माहिती देखील सध्या राज्य सरकारकडून जाहीर करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे राज्यामधील शेतकऱ्यांना आता या मार्च महिन्यामधील पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे सात ते आठ मार्चपर्यंत सहावा हप्ता वितरित करण्यामध्ये येईल ही प्राथमिक माहिती आतापर्यंत समोर आली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.